सांगलीमध्ये गुरुजींचे पहिल्या दिवशीच आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. शाळाबाह्य कामातून मुक्त करण्यासह शिक्षकांना गणवेशाची सक्ती करू नये यासह विविध मागण्यांसाठी प्राथमिक शिक्षक समितीच्या नेतृत्वाखाली शिक्षकांनी शनिवारी शाळेच्या पहिल्या दिवशी धरणे आंदोलन केले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकांनी जोरदार निदर्शने केली. प्राथमिक शिक्षक समितीकडून शासनाला मागण्यांचे निवेदन दिले. या निवेदनात म्हटलं आहे की राज्य शासनाने संच मान्यता आणि शिक्षक निश्चितीबाबत दिनांक 15 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयामुळे अनेक मुख्याध्यापक आणि शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. सेवानिवृत्त शिक्षकांना कमी पटाच्या शाळेवरती नियुक्ती करण्याचा चुकीचा निर्णय घेतला आहे. हे धोरण पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीमधील विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता वाढ करण्याच्या दृष्टीने कुचकामी ठरणार आहे. तो शासन निर्णय मागे घ्यावा. नवभारत साक्षरता अभियान हे शिक्षकांचे दैनंदिन अध्यापनावरती परिणाम करणारे आहे. त्यामुळे हे काम बाह्य यंत्रणेमार्फत राबवण्यात यावे. शाळेमध्ये कोणत्याही सोयीसुविधा न देता शिक्षकांच्या खाजगी मालकीच्या मोबाईलचा वापर प्रशासकीय कामकाजासाठी करण्याची प्रशासनाची मानसिकता वाढत चालली आहे. अशैक्षणिक कामाचा तगादा आणि वेळी अवेळी देण्यात येणाऱ्या सूचना दैनंदिन कामकाजामध्ये अडसर ठरत आहेत. शिक्षकांच्या गणवेशांचा निर्णयसुद्धा शिक्षकांच्या स्वातंत्र्यावर घाला घालणारे आहे. शिक्षकांच्या प्रती अविश्वासाचे आणि समाजाप्रती शिक्षकांप्रती समाजामध्ये नकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणारा आहे. शासनाचे समूह शाळा, दत्तक शाळा योजना आणि खाजगीकरण धोरण या सर्वांना शिक्षक समिती म्हणून आमचा विरोध आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.